नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये सातशे तीन शिक्षकांच्या मुख्याध्यापक या पदावर पदोन्नती, कोल्हापूर शिक्षकांचं समायोजनाचं नियोजन आणि पुणे महानगरपालिका रोस्टर तपासणी शिबिराचं आयोजन या संदर्भात पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख तीन बाबी जाणून घेणार आहोत. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये सातशे तीन शिक्षकांचं मुख्याध्यापक पदावर पदोन्नती देण्याबाबत मित्रांनो नियोजन आहे. शिक्षणाधिकारी यांचं त्यांनी आदेश दिलेले आहेत गट शिक्षणाधिकारी यांना तात्काळ त्यांनी यादी बनवायला सांगितलेली आहे. त्याचबरोबर आपण दुसरी बातमी पाहणार आहोत. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबत पत्र काढलेलं आहे. त्यांनी कोणत्या तारखेला समायोजन करण्याबाबत त्यांचं नियोजन आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आणि तिसरी बातमी म्हणजे पुणे महानगरपालिकेचे बिंदू नामावली तपासणी करता शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ते शिबिराचा कालावधी कोणता आहे या आपण तीन बाबी थोडक्यामध्ये मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. शिक्षक भरती असेच अपडेटसाठी तुम्ही जर आतापर्यंत हे चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर खाली व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा. त्यामुळे फ्रीमध्ये तुमच्यापर्यंत नवनवीन अपडेट्स शिक्षक भरतीविषयी, मेगा भरतीविषयी तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो चला तर सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचं असं पत्र असं त्यांनी म्हटलेलं आहे बघा, पाच एक दोन हजार एकोणीस म्हणजे कालच निघालेलं पत्र आहे. जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी यांना आहे पंचायत समितीच्या, आणि त्यांनी असं असं म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी की शंभर टक्के बिंदू नामावली नोंदवही माननीय सहाय्यक आयुक्त पुणे विभाग यांच्याकडून तपासणी करण्यात आलेली आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर प्राथमिक शिक्षकातून मुख्याध्यापक पदावर पदोन्नती, बघा शिक्षकातून मित्रांनो पदोन्नती देणार आहेत मुख्याध्यापक पदावर. आता मुख्याध्यापक ही शाळेवर शिकवत असतो, त्यामुळे त्यामुळे जागा रिक्त होणार नाहीये. उलट या ठिकाणी फक्त त्यांची पदं बदललेली आहेत, म्हणजे जागा बदललेली आहे, मात्र ते शाळेवरच असणार आहेत किंवा त्या जिल्हा परिषदेमध्ये ते कार्यरत असणार आहेत, त्यामुळे जागा रिक्त होतील. कारण काही उमेदवारांना असं कयास झालेला आहे की या ठिकाणी शिक मुख्याध्यापकांची पदोन्नती म्हणजे उपशिक्षकांची पदोन्नती मुख्याध्यापक या पदावर झाल्यानंतर काही जागा रिक्त होतील. तर मित्रांनो तसं होणार नाहीये, फक्त त्यांचे पद बदलणार आहे. सातशे तीन मित्रांनो या ठिकाणी पदोन्नती आहे. सातशे तीन उपशिक्षकांचं या ठिकाणी पदोन्नती मुख्याध्यापकामध्ये किंवा जे पदवीधर शिक्षक असतील त्यांचं मुख्याध्यापकामध्ये पदोन्नती होणार आहे. त्यासाठी यादी कोणत्या पद्धतीने असावी, त्याच्यामध्ये कोणत्या बाबींचा समावेश असावा, कशा प्रकारे कशा प्रकारे त्या बाबी त्याच्यामध्ये छायांकित प्रत म्हणा किंवा दुरुस्ती म्हणा कशा कराव्यात याबाबत त्यांनी नियम ठरवून दिले आहेत. मराठी माध्यम आणि अपंग सेवा ज्येष्ठता यादी आणि ती सर्व माहिती हार्ड आणि सॉफ्ट कॉपीमध्ये नऊ एक दोन हजार एकोणीस पूर्वी सकाळी अकरा वाजेपर्यंत आपल्या गटातील संबंधित लिपिका मार्फत जवाहरलाल नेहरू वसतिगृह श्री आर व्ही शेरखाने वरिष्ठ सहाय्यक यांच्याकडे सादर करण्यात यावे सांगितलेले आहे शिक्षणाधिकारी प्राथमिक सोलापूर. यानंतर मित्रांनो आपण दुसरी बातमी पाहूया. कोल्हापूर जिल्हा परिषदेची अतिरिक्त शिक्षकांचं समायोजनाची तारीख दिलेली आपण ती जाणून घेऊया. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी यांना अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत चार एक दोन हजार एकोणीस रोजी पत्र काढलेलं आहे. पत्राचा विषय अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत, नेमकं त्याच्यामध्ये तारीख कोण दिली आपण ते जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये समायोजित करण्याबाबत सूचना दिनांक चोवीस बारा दोन अठरा रोजीच्या म्हणजे या ठिकाणी संदर्भ त्यांनी वापरलेला आहे, देण्यात आल्या होत्या. समायोजन सर्व गट शिक्षणाधिकारी यांनी दिनांक आठ एक आठ तारखेलाच समायोजन पूर्ण करावं आणि त्याचा अहवाल तात्काळ खास दूतामार्फत हार्ड आणि सॉफ्ट कॉपीसह कार्यालयात सादर करावा. संवर्गनिहाय रिक्त पदांचा अहवाल. मित्रांनो, महत्त्वाची बाब शिक्षक भरतीविषयी, शिक्षक संवर्गनिहाय यादी तसेच संवर्गनिहाय रिक्त पदांचा अहवाल कार्यालयात सादर करावा म्हटलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण तिसरी बातमी पाहूया. पुणे महानगरपालिकेची रोस्टर म्हणजे बिंदू नामावली तपासणी करण्याबाबत शिबिराचं आयोजन केलं आहे, त्याचं नियोजन आपण पाहूया. मित्रांनो, चार एक दोन हजार एकोणीसचं हे पत्र आहे बघा. कोणी काढलेलं पत्र आहे? शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका प्रशासकीय अधिकारी यांनी कशा संदर्भात काढलेलं आहे? बिंदू नामावली तपासणीच्या शिबिराबाबत कोणासाठी काढलेलं आहे बघा. अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, खाजगी व्यवस्थापनाच्या अल्पसंख्याक शाळा संस्था वगळून अनुदानित, अंशदानुदानित, अनुदान पात्र, विनानुदानित आणि विनानुदानित शाळा पुणे महानगरपालिका. मित्रांनो, नियोजन काय आपण ते फक्त जाणून घेऊया. केव्हा ही बिंदू नामावली तपासणीची कार्यशाळा पूर्ण होणार आहे. सर्व अनुदानित व अंश अंशदानुदानित शाळा या ठिकाणी सात आणि आठ तारखेला आहेत आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पुणे महानगरपालिका शिक्षण विभाग कार्यालय प्राथमिक या ठिकाणी ही तपासणी शिबिर आयोजित केले आहे. त्यानंतर अनुदानास पात्र आणि विनानुदानित व विनानुदानित शाळा दिनांक दहा आणि अकरा या दोन तारखेला आहे. मित्रांनो, एकंदरीत या बाबी फक्त निदर्शनास आणण्याचा उद्देश एवढाच होता की शिक्षक भरती प्रक्रिया ही वेळेत पूर्ण व्हावी यासाठी प्रशासकीय सर्व अधिकारी आहेत ते कामाला या ठिकाणी लागलेले आहेत आणि लवकरात लवकर बिंदू नामावली रोस्टर पूर्ण करून शिक्षक भरतीच्या रिक्त जागा लवकर समजाव्यात, त्या पद्धतीने रिक्त जागा पटकन भरण्यात याव्यात यासाठी सर्व प्रयत्नशील आहेत. मित्रांनो, अशाच शिक्षक भरतीविषयी अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.